डोक्यात 24 तास फक्त राजकारण, पक्ष फोडाफोडी, आरोप प्रत्यारोप, याला प्रवेश त्याला प्रवेश, याची कुंडली बाहेर काढ त्याची कुंडली बाहेर काढचे नीच राजकारण मेंदूत शिजणाऱ्या फडणवीसांना तपोवनातील झाडे तोडण्यास विरोध हे देखील राजकारण वाटायला लागले आहे. नाशिकच्या ऐतिहासिक तपोवनातील झाडांच्या तोडीस सर्व स्तराहून विरोध होत असताना देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांचाच झाडे तोडण्याचा अट्टाहास का सुरू आहे? अहो फडणवीस महाजन, सत्तेचा एवढा माज आणि मस्ती बरी नव्हे. तपोवनाची जमीन कोणाच्या घशात घालण्यासाठी प्रयत्न सुरू आहे का? म्हणून ही सत्तेची दादागिरी नाशिककरांवर सुरू आहे. आगामी कुंभमेळ्यासाठी नाशिकमधील तपोवनातील 1800हून अधिक झाडे तोडण्यासाठी सरकार आणि नाशिक महानगरपालिका जोरदार प्रयत्न करत आहे. तपोवनातील झाडे तोडण्यास नाशिकच्या सर्व स्तरातून विरोध होत आहे. सदरची झाडी तोडू नये यासाठी पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी, मराठी कलाकार, साहित्यिक, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या पक्ष, नाशिकचे सर्व सुजाण नागरिक पुढे येत आहेत. यांचा विरोध कमी की काय म्हणून फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा गट देखील झाडे तोडण्यास विरोध दर्शवित आहे. तसेच हिंदू धर्म, साधू संत हे सर्व या झाडांच्या तोडीस विरोध करत आहेत. अगदी शालेय स्तरावरील विद्यार्थी, बालगोपाल, महिला सगळे झाडे तोडण्यास कडाडून विरोध करत आहेत. तपोवन हे नाशिकचे ऐतिहासिक वन असून दस्तूरखुद या वनात राम, सीता, लक्ष्मण यांनी वास्तव्य केले आहे. तपोवन हा भाग नाशिकच्या ऐतिहासिक ठेवा असून देशभरातून येणारे भाविक, पर्यटक या ठिकाणी आवर्जून भेटी देतात. असे हे ऐतिहासिक वन नाशिक मनपा आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन तोडण्यासाठी खटाटोप करत आहे. कारण काय तर म्हणे हे वन सपाट करून येथे कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधूंना राहण्याची व्यवस्था करायची आहे. फडणवीसांची ही भूमिका झाडे तोडायचीच आहे. नाशिकच्या आजूबाजूला जवळपास भरपूर जागा उपलब्ध असतानाही फक्त तपोवनच का? इतर ठिकाणीही आलेल्या साधूंची व्यवस्था होऊ शकते. परंतु नाही, फडणवीस आणि महाजनांच्या डोक्यात काही वेगळाच डाव शिजत आहे की काय, अशी शंका व्यक्त होत आहे. वर्ष दीड वर्षाच्या कुंभमेळ्यासाठी 30-35 हेक्टर जागा मोकळी करायची आणि कुंभमेळा झाल्यावर मग ही जागा बिल्डर्स, उद्योजकांच्या घशात घालण्याचा प्रयत्न फडणवीस महाजन करीत आहे असा आरोप होत आहे. या झाडांच्या कत्तलीसाठी सर्व स्तरातून विरोध होत असताना फडणवीस महाजन यांचा टोकाचा इंटरेस्ट का आहे बरं? फडणवीस महाजनांना सत्तेची एवढी गुर्मी का चढली आहे की ते आता नाशिकच्या लोकभावनेची कदर देखील करण्याच्या मनस्थितीत नाही? फडणवीस महाजन नाशिककरांवर हुकुमशाही अन दादागिरी करत आहेत का? या दोघांनाही लोकशाही मान्य नाही का? याबाबत अनेक खोटी आश्वासने देत आहेत. अहो फडणवीस, महाजन, तुमच्याकडे सत्ता आज आहे, उद्या कदाचित नसेल, परंतु नाशिककर मात्र काल, आज अन उद्याही येथेच राहणार आहे. तुमचे काय, तुम्ही नागपूर अन महाजन जळगावला निघून जाणार. नाशिक हे तुमच्या स्वार्थी हेतूतून भकास करण्याचा प्रयत्न करू नका. सत्तेची मस्ती अन गुर्मी नाशिककरांवर दाखवाल तर नाशिककर तुम्हाला चांगलीच अद्दल घडवतील, हे फक्त ध्यानात ठेवा. हा झाडे तोडण्याचा राक्षसी निर्णय थांबवा, नाहीतर तुमची गाठ नाशिककरांशीच आहे.